नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, आजपर्यंत अनेक सरकार आली गेली, अनेक सत्ता आल्या गेल्या, आपणही पाहिल्या असतील. मित्र हो, सत्तेवर असलेल्या पक्षाचे तुम्ही समर्थक असा वा नसा, परंतु सामान्य जनता जेव्हा जेव्हा अडचणीत यायची तेव्हा तेव्हा कुणी उपोषणाच्या मार्गाने असेल, त्या मागण्या पूर्ण करून घेत असतील, कुणी विरोधी पक्षाचा आधार घेऊन सत्तेला प्रश्न करत असतील, तर कुणी मीडियाच्या माध्यमातून सरकारवर दबाव आणत असतील. अर्थात पूर्वीची गोष्ट. टीका व्हायच्या मित्र हो, आरोप व्हायचे, विरोध व्हायचे, परंतु मागण्यांच्या विरोधात कुठल्या सरकारने कधीही विरोध केला नाही किंवा टीका टिप्पणीचा मनात राग धरून द्वेषाच्या भावनेतून कधी भाषणं देखील त्यांनी जाहीरपणे केली नाहीत. परंतु मित्र हो, चित्र अतिशय आता बदललेलं आहे. यावेळी महायुती सरकारने मात्र अगदी कहरच केला आहे मित्र हो. त्यामुळे बहुमताने सरकार सत्तेत आली म्हणून हा अहंकार महायुती सरकारच्या मंत्र्यांचा दिसतो आहे का, हा प्रश्न आहे. मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस मात्र याला अपवाद आहेत, हे लक्षात घ्या. ते बोलतात, परंतु एकदम पातळी सोडून एखाद्या गोष्टीवर वक्तव्य करण्याचं फडणवीस टाळतात, हे लक्षात घ्या. परंतु त्यांचे सहकारी मात्र, त्यांचे सहकारी जे आहेत, जे मंत्री आहेत, जे नेते आहेत, विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाचे इतर नेते मात्र बोलताना अजिबातही भान ठेवत नाही. संविधान लोकशाहीचे लोकांना धडे देणारे नेते स्वतःच लोकशाहीला पायदळी तुडवून लोकांना दहशतीखाली ठेवण्याचा प्रयत्न करतात का, तर उत्तर होय असंच आहे मित्र. त्यामुळे जनमानसात या अशा नेत्यांची फारशी चांगली प्रतिमा राहत नाही, राहिलीच नाही. मित्र हो, विषय हा आहे की काल परवा मोर्शी, जिल्हा अमरावती येथे मत्स्य विज्ञान महाविद्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्यात अमरावतीचे पालकमंत्री म्हणून चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. अर्थात मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस देखील या कार्यक्रमाला होते, त्यांच्या हस्तेच हे भूमिपूजन झालं. अतिशय चांगला उपक्रम तो हाती घेतला आहे आणि त्याची पायाभरणी झाली, आनंदाची गोष्ट आहे, त्यासाठी अभिनंदन. परंतु चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकरी_आंदोलन हे एक नौटंकी आहे अशा अभद्र शब्दात शेतकरी आंदोलनाला संबोधले. या अशा शिरजोरीला मित्र हो काय म्हणावे हे कळायला मार्ग नाही. चंद्रशेखर बावनकुळे हे खरं तर बोलताना आपल्याला ठाऊक आहे, नेहमीच व्यवस्थित बोलतात, परंतु मोर्शी येथील कार्यक्रमात बोलताना आता त्यांची देखील जीभ घसरल्याचे पाहायला मिळाले आणि त्यावर नंतर प्रतिउत्तर म्हणून <clears throat> Bachchu Kadu यांच्यापुढे पत्रकार गेले आणि कडूंना विचारलं की बावनकुळे असे म्हणाले मोर्शीच्या त्या कार्यक्रमामध्ये.
तेव्हा मात्र बच्चू कडूंनी मात्र जशास तसं उत्तर त्यांना दिलं. गेली 4 महिने सतत बच्चू कडू शेतकऱ्यांच्या karjamafiसाठी सरकार दरबारी पाठपुरावा करीत आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. गुरुकुंज मोझरी येथे काही दिवस पूर्वी बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं, आपल्याला ठाऊक असेल मित्र हो, आपलेही व्हिडिओ होते. परंतु सरकारने शब्द दिल्याप्रमाणे त्यांनी ते आंदोलन स्थगित केलं बच्चू कडूंनी. कारण हे होतं की 15 दिवसात समिती गठीत करून शेतकऱ्यांच्या karjamafiवर निर्णय घेऊ असा निरोप मुख्यमंत्र्यांनी बावनकुळेंना पाठवून त्या ठिकाणी दिला. 15 दिवस तर सोडा मित्र, आता जवळपास 2-2.5 महिने होत आले आहेत, परंतु karjamafiवर सरकार काहीही एक चकार शब्द बोलायला तयार नाही मित्र, काहीच निर्णय घ्यायला तयार नाही karjamafiवर. एकीकडे म्हणतात योग्य वेळी karjamafi करू आणि दुसरीकडे बँकांना वसुली करण्यासाठी आदेश देखील देतात. बघा, हा कुठला दुटप्पीपणा आहे. सरकारने आश्वासन दिल्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जाची रक्कम अजूनपर्यंत भरली नाही, अनेक शेतकऱ्यांनी भरली नाही, परंतु शेतकऱ्यांना सेटलमेंट करण्यासाठी काही पैसे भरण्यासाठी बँकांचे संदेश येणे मात्र सुरूच आहे निरंतर. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या दरम्यान खुद्द देवेंद्रफडणवीस जे आता मुख्यमंत्री आहेत यांनी 7-12 करू कोरा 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 असं मित्र हो एकदा नाही तीनदा त्यांनी म्हटलं. चक्क तीन तीनदा ओरडून ओरडून त्यांनी आश्वासन दिलं जनतेपुढे आणि त्यामुळेच, केवळ त्यामुळेच शेतकऱ्यांनी महायुतीला भरभरून मतदान केलं, भरभरून, भरघोस. आणि आता मात्र शेतकऱ्यांकडे सरकारने पाठ फिरवली आहे. तो मी नव्हेच या भूमिकेत सरकार सध्या हल्ली आला आहे. शेतकरी_आंदोलन म्हणजे त्यांना नौटंकी वाटू लागली आहे बावनकुळे साहेबांना. तो व्हिडिओ त्यांचा व्हायरल होत आहे महाराष्ट्रभर. हे अतिशय निंदनीय आहे, त्यांचा निषेधच करायला पाहिजे मित्र. आणि सर्व स्तरातून या नौटंकी शब्दाचा निषेध हल्ली होत आहे. खरं तर त्या विषयावर बोलण्याची ती जागाच नव्हती मित्र. पूर्वी देखील असं व्हायचं ना, अनेक उद्घाटनं भूमिपूजनं व्हायची, परंतु ज्या गोष्टीसाठी किंवा जे औचित्य त्या कार्यक्रमाचं असेल त्या संदर्भातच भाषणं त्या ठिकाणी ठोकायला पाहिजे. परंतु अलीकडे मात्र प्रत्येक ठिकाणी विषयांतर होत असतं मित्र. कार्यक्रम कुठला भलताच असतो आणि बोलतात काही भलतंच माई करून. कशासाठी तर जनतेची दिशाभूल करणं हे यांनी ठरवलेलं आहे, किंवा जनतेला वेगळ्या विषयाकडे भरकटवून नेणं हे अगदी सहज सोपं आता हल्ली झालेलं दिसत आहे मित्र. कुठल्याही मंचावर ही मंडळी आली की त्यांचं भाषण म्हणजे स्वतःच्या पक्षाचा फक्त प्रचार, प्रचार, प्रचार आणि प्रसार असंच वाटायला लागलं मित्र. भूमिपूजन असो, उद्घाटन असो, पुस्तकाचं विमोचन असो, पुतळ्याचं अनावरण असो किंवा कुणाचा सत्कार समारंभ असो, विषयांतर हे ठरलंच आहे. फक्त प्रचार कुणाचा, त्यांच्या पक्षाचा आणि पार्टीचा.
याकडेच सर्व नेत्यांचं हल्ली लक्ष लागलं आहे आणि महायुतीसरकार यामध्ये अतिशय तरबेज आहे मित्र. अहो, शेतकरी अतिशय अडचणीत आहेत. यावर्षी तर अतिशय गंभीर परिस्थिती शेतकऱ्यांची झाली आहे. अनेक भागात मित्र हो दुबार पेरण्या झाल्या आहेत. कित्येक शेतकऱ्यांना नकली बियाण्याचा देखील फटका बसला आहे. त्यामुळे पुन्हा त्या बिचाऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली. अशा वेळी कर्जमाफीवर सकारात्मक बोलण्याचं टाळून सोडून शेतकरी आंदोलनाला नौटंकी म्हणणं हे बावनकुळेंना योग्य वाटत असेल तर खरोखरच महायुती सरकारच्या डोक्यात हवा गेली आहे हे लक्षात घ्या. असं समजायला हरकत नाही मित्र. खरोखर डोक्यात हवाच गेल्यासारखे हे लोक वागतायत. अहो, आंदोलन करण्याचा अधिकार आम्हा सर्वांना संविधानाने दिला आहे. तिकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आंदोलकांना आंदोलनजीवी म्हणतात. जेव्हा किसान आंदोलन त्या पंजाबचे शेतकरी सीमेवर आले होते दिल्लीच्या, तेव्हाची घटना आहे. आणि आता त्यांचे शिष्य आंदोलकांना आंदोलनांना नौटंकी म्हणू लागले आहे. नौटंकीबाज आंदोलक आहेत त्यांच्या नजरेमध्ये. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अतिशय असंतोष आणि नाराजी दिसून येत आहे मित्र. अनेक ठिकाणी या नौटंकी या शब्दावर विरोध होताना दिसतो आहे, निषेध होताना दिसतो आहे. अजित पवार म्हणतात तिजोरीत पैसे नाहीत. कुठे गेले पैसे? लाडकी बहीण योजनेमुळे जर तिजोरी रिकामी झाली असेल तर तेवढ्याच जलद गतीने ती तिजोरी भरण्याचं काम महायुती सरकार करीत आहे, लक्षात घ्या. आणि चंद्रशेखर बावनकुळे तर स्वतःच महसूल मंत्री आहे, त्यांना जास्त ठाऊक आहे कुठून कुठून महसूल सध्या गोळा केला जात आहे ते सुद्धा भाषणात त्यांनी सांगायला पाहिजे शेतकऱ्यांना नौटंकीबाज म्हणण्याच्या पूर्वी. पण ते सोडून शेतकरी आंदोलन म्हणजे नौटंकी आहे हे असे शब्द वापरण्याचं धाडस करणारे मंत्री महोदय महाराष्ट्राला लाभले हे महाराष्ट्राचं मला वाटतं दुर्भाग्यच म्हणावं लागेल. असो मित्र, आपल्याला या बावनकुळे साहेबांच्या वक्तव्याबद्दल, त्यांनी वापरलेल्या या नौटंकी शब्दाबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्र हो, तुमचं व्यक्त होणं म्हणजे सामान्य माणसांची ताकद वाढल्याचे संकेत त्या कमेंटमधून दिसतात हे लक्षात घ्या. त्यामुळे बिनधास्त आपले विचार व्यक्त करत चला. आम्ही तुमच्या प्रत्येक कमेंट आवर्जून वाचत असतो. फक्त मित्र हो, त्या ठिकाणी तुम्ही तुमचा परिसर, गाव, शहर, जिल्हा लिहायला विसरू नका. काही नगण्य अंधभक्त आहेत, काही असतात दोन चार नकारात्मक देखील कमेंट करतात, ते लिहितात, हरकत नाही, स्वातंत्र्य आहे त्यांना. पण आपल्या चॅनलवर सकारात्मक लिहिणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे, अगदी 99% म्हटलं तरी चालेल. आणि हेच आमचं मित्र हो बळ आहे, कारण तुमचा आवाज आम्ही या यूट्यूबच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवत असतो.
असो, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर तुर्तास सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत महाराष्ट्रभर हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.